नमस्कार मैत्रिणींनो, सर्वांना घटस्थापनेच्या आणि येणाऱ्या विजयादशमी दसऱ्याच्या खूप खूप शुभेच्छा. तर आज आपण बघणार आहोत माझ्याकडचं रेडीमेड ब्लाऊजचं कलेक्शन. मी जे कलेक्शन घेऊन येत आहे त्यातले ब्लाऊज तुम्ही घागऱ्यावर देखील वेअर करू शकता. तर चला पटपट बघूया माझ्याकडचं navaratri चं स्पेशल ब्लाऊज कलेक्शन. सुरुवात करूया सगळ्यांच्या आवडत्या येलो कलरपासून. तर हा येलो आणि ग्रीन रेड असा कॉम्बिनेशन असणारा ब्लाऊज आहे. तुम्ही बघाल इथे खूप सुंदर अशी झालर पण दिलेली आहे. तर हा ब्लाऊज तुम्ही घागऱ्यावर वेअर करू शकता किंवा स्कर्ट वेअर करून त्याच्यावर हा ब्लाऊज वेअर करू शकता. खूप सुंदर असं कलेक्शन आहे, तुम्ही बघालच. याच्यावर सुंदर असं टिकली वर्क केलेलं आहे आणि पॅडेड ब्लाऊज आहे, व्ही नेक आहे, बॅकला देखील व्ही नेक आहे आणि असे टेसल्स दिलेले आहेत. खूप सुंदर असं कलेक्शन आहे. तर तुम्ही बघालच खूप सुंदर असं कलेक्शन आहे. तुम्हाला ब्लाऊज आवडला असेल तर स्क्रीनशॉट काढून तुम्ही मला शेअर करू शकता. आतून अस्तर देखील आहे, खूप छान अशी क्वालिटी आहे आणि फिनिशिंग पण खूप सुंदर आहे. तर तुम्ही बघाल याच्यावरचं टिकली वर्क एकदम सोबर आहे, अगदी सोबर असं टिकली वर्क आहे. खूप सुंदर असा पीस आहे आणि शिपिंग फ्री आहे. तुम्हाला जर होम डिलिव्हरी हवी असेल तर शिपिंग फ्री आहे. तुम्हाला हा ब्लाऊज ऑर्डर केल्यानंतर साधारण पुणे आणि पिंपरी चिंचवडमध्ये तुम्ही राहत असाल तर साधारण 2 दिवसात हा होम डिलिव्हरी मिळेल. आणि सांगायची दुसरी गोष्ट म्हणजे याच्यामध्ये स्लीव्ज पण दिलेले आहेत, तुम्ही बघालच याच्या आतमध्ये स्लीव्ज पण दिलेले आहेत. तुम्हाला जर स्लीवलेस हा प्रकार आवडत नसेल तर तुम्ही तुमच्या टेलरकडून स्लीव्ज लावून घेऊ शकता आणि तुम्हाला हवं तसं फिटिंग करून घेऊ शकता. याची स्टँडर्ड साईज आहे 30 to 42. तुम्ही बघालच 30 to 42 size आहे. तुमच्या कप साईज वाईज तुम्ही फिटिंग करून घेऊ शकता. खूप सुंदर असं कलेक्शन आहे जे घागरा, साडी किंवा स्कर्ट्स यावर खूप सुंदर दिसेल. तर यातला दुसरा कलर आहे, हा रेड कलर आहे. थोडासा चॉकलेटी कलर, चॉकलेटीकडे जाणारा हा कलर आहे. खूप सुंदर असं कलेक्शन आहे, तुम्ही बघालच. छान टिकली वर्क केलेलं आहे आणि सेम झालर पॅटर्न आहे, टेसल्स दिलेले आहेत. तुम्हाला आवडला असेल तर स्क्रीनशॉट काढून माझ्याबरोबर शेअर करू शकता आणि त्याचे सर्व डिटेल्स तुम्हाला मिळतील. शिपिंग फ्री आहे. पिंपरी चिंचवड किंवा पुण्यामध्ये तुम्ही राहत असाल तर साधारण 2 ते 4 दिवसात तुम्हाला डिलिव्हरी मिळून जाईल. खूप छान असं कलेक्शन आहे. हा देखील खूप सुंदर कलर आणि पॅटर्न आहे, तुम्ही बघालच. Navratri स्पेशल असं एक कलेक्शन आहे.
आणि आतमध्ये सर्व ब्लाऊजला स्लीव्ज कंपल्सरी आहेत. ज्यांना स्लीवलेस आवडत नाही त्यांच्यासाठी स्लीव्ज दिलेला आहे आणि त्याच्यावर देखील असं सुंदर छोटंसं वर्क केलेलं आहे. तुम्ही तुमच्या टेलरकडून या स्लीव्ज लावून घेऊ शकता आणि तुम्हाला हवं तसं फिटिंग करून घेऊ शकता. याची स्टँडर्ड साईज आहे 30 to 40. हा देखील खूप सुंदर असा ब्लाऊज आहे. तुम्ही बघालच, ब्ल्यू शेडमध्ये जाणारा हा कलर आहे आणि खूप सुंदर आहे. पिंक, येलो, ग्रीन, ब्ल्यू अशा सर्व साड्यांवर किंवा घागऱ्यावर मॅच होईल असा ब्लाऊज आहे. आणि तुम्ही बघालच याला मेघा स्लीव्ज दिलेले आहे. कपडा देखील खूप सुंदर आहे. तुम्ही बघालच पॅडेड आहे आणि साईज आहे 30 to 40. तर तुम्हाला जर आवडला असेल तर स्क्रीनशॉट काढाल आणि माझ्याबरोबर शेअर करा. हा देखील खूप सुंदर असा पीस आहे. टोमॅटो रेड कलर आहे. हा खूप रनिंग असा कलर आहे. मेघा स्लीव्ज आहेत आणि बॅक बघाल, बॅक असा आहे, व्ही नेक आहे आणि बघाल रनिंग ॲटम आहे, रेड कलर आहे आणि छोटंसं असं टिकली वर्क याच्यावर केलेलं आहे. व्हाईट घागऱ्यावर जाणार असा व्हाईट कलर आहे. हा साधारण ग्रीन कलरवर, येलो कलरवर आणि पिंक कलरवर असा जाणारा हा ब्लाऊज आहे. तुम्ही साडीवर देखील हा वेअर करू शकता. खूप सुंदर असं कलेक्शन आहे आणि क्वालिटी खूप छान आहे. पॅडेड आहे, इनर दिलेले आहेत आतमध्ये. खूप छान असं कलेक्शन आहे. पॅडेड आहे, लायनिंग आहे आणि क्वालिटी खूप छान आहे. हा तुम्ही घागऱ्यावर, लेहंग्यावर किंवा स्कर्टवर किंवा साडीवर देखील वेअर करू शकता. तुम्ही बघाल डिझाईन खूप सुंदर आहे. हा बघाल मरून कलर आहे, ज्याला आपण चॉकलेटी कलर देखील म्हणतो. त्याच्यावर पिंक आणि ब्ल्यू, ग्रीन, येलो असे शेड्स आहेत. तर लाईट कलरच्या सर्व साड्यांवर देखील हे सुंदर मॅच होतील. एम्ब्रॉयडरी वर्क आहे आणि येलो कलरच्या टिकल्या आहेत. तुम्हाला यातला कुठला ब्लाऊज आवडला असेल तर तुम्ही स्क्रीनशॉट काढून मला शेअर करा. मेसेंजरमध्ये मेसेज पण करू शकता किंवा आपण खूप सुंदर असा मलाई कॉटनचा ब्लाऊज आहे. खूप सुंदर असं हे फिनिशिंग आहे आणि क्वालिटी खूप छान आहे. हे मल्टीयूज असे ब्लाऊज आहेत. घागरा, साडी किंवा स्कर्ट यावर वेअर करू शकता. स्टँडर्ड साईज आहे 30 to 40 आणि तुम्ही बघाल आतमध्ये मार्जिन पण दिलेलं आहे. या मार्जिननुसार तुम्ही हवं तसं फिटिंग करून घेऊ शकता. खूप सुंदर असं मटेरियल आहे.
मी याचे चार्जेस मुद्दाम सांगत नाही आहे, कारण चार्जेस सांगितलं तर बरेच लोक म्हणतात बापरे एवढ्या स्वस्तात देतात, बरेच लोक म्हणतात एवढ्या महागात देतात, तर ते मला नको आहे, म्हणून मी DM करायला सांगते आहे, जेणेकरून माझे रेट तुम्हालाच फक्त कळतील. हे बघाल खूप सुंदर असं कलेक्शन आहे, क्वालिटी देखील खूप छान आहे आणि बघाल साडीवर, लेहंग्यावर, घागऱ्यावर सगळ्यावर मॅच होणारा असा ब्लाऊज आहे. रेडीमेड ब्लाऊजचा हा फायदा आहे की तुम्हाला टेलरकडं सारखं जावं लागतं किंवा टेलर ऐन वेळेस तुम्हाला ब्लाऊज मॅनेज करून देऊ शकत नाही, बराच वेळ शिलाईला लागतो, हे बरीच कारणं आहेत. तर तुम्ही असा रेडी टू वेअर ब्लाऊज घेतला तर साधारण 4 ते 5 वर्षाची तुमची इन्व्हेस्टमेंट होते आणि एक ब्लाऊज साधारण 5-6 साड्यांवर आरामात मॅच होतो. तर हा बघाल खूप सुंदर असा पॅटर्न आहे, खूप सुंदर असा पॅटर्न आहे. हा पण ब्लाऊज बघाल तुम्ही साधारण घागरा चोलीवर पण जाईल आणि तुम्हाला जर थोडा फॅन्सीमध्ये फॅन्सी लुक हवा असेल तर हा ब्लाऊज त्यासाठी खूप छान दिसेल. तर साधारण प्लेन साड्यांवर, सिल्कच्या साड्यांवर हा ब्लाऊज खूप सुंदर दिसेल किंवा घागऱ्यावर देखील छानच दिसेल. तर बघाल खूप सुंदर असं मटेरियल आहे आणि एकदम कम्फर्टेबल असं मटेरियल आहे. आतमध्ये मार्जिन आहे, त्यामुळं 30 to 40 कोणीही यूज करू शकतात. तर यातले कलर बघूयात. हा देखील खूप सुंदर असा ग्रीन कलर आहे. बायकांचा सगळ्यात आवडता कलर ग्रीन कलर, जो बऱ्याच साड्यांवर जातो. रेड, पिंक, येलो, इतके सुंदर सुंदर ब्लाऊज बघून साड्या न नेसणाऱ्या बायका आता साड्या नेसायला लागलेल्या आहेत, का तर ब्लाऊजचं कलेक्शन बघून त्यांना देखील भुरळ पडते आणि असे सुंदर सुंदर ब्लाऊज माझ्याकडून घेऊन जातात आणि कौतुकाने सांगतात, अरे वा तुमचं कलेक्शन किती छान आहे, तुमचे ब्लाऊज घेऊन आम्ही आता वेअर करतो आणि छान छान साड्या नेसतो आणि हॅपी कस्टमर म्हणून देखील फोटो मला शेअर करत असतात. तर खूप छान असा पॅटर्न आहे, कपडा देखील खूप सुंदर आहे, साईज आहे 30 to 40. हा देखील खूप सुंदर असा ब्ल्यू कलर आहे, नेव्ही ब्लू कलर. प्लेन साड्यांवर देखील हे ब्लाऊज खूप छान दिसतात किंवा घागरा चोलीवर तर छान दिसणारच आहेत. तर खूप छान असं कलेक्शन आलेलं आहे, तर नक्की स्क्रीनशॉट काढा आणि मला शेअर करा. हा टोमॅटो रेड कलर आहे, तुम्ही बघाल खूप छान असा कलर आहे, याच्यावर ब्लू, येलो, ग्रीन असे शेड्स आहेत. तर तुम्ही तुमच्या चॉईसनुसार हा घागऱ्यावर किंवा स्कर्टवर किंवा साडीवर वेअर करू शकता. हा एक छान पॅटर्न आलेला आहे, तुम्ही बघालच, पॅडेड आहे, गोल्डन कलर आहे, साईज आहे 30 to 40. आता दसरा, दिवाळी यासाठी खूप छान हे साड्यांवर वेअर केले जाऊ शकतात आणि काठापदराच्या साड्यांना तुम्ही बघालच पैठणीवर देखील हे ब्लाऊज खूप सुंदर दिसतात.
हा देखील खूप सुंदर असा ट्रॅडिशनल कलर आहे, जो ट्रॅडिशनल वेअरवर तुम्ही वेअर करू शकता. बनारसी साड्या, पैठणी आणि क्वालिटी सुपर्ब आहे. 10 आउट ऑफ 10 मार्क्स आहेत या ब्लाऊजला. क्वालिटी खूप सोबर आहे आणि खूप सुंदर दिसेल. हा डिझायनर साड्यांवर खूप छान जाणारा कलर आहे. Pink colour, baby pink colour अशावर कॉन्ट्रास्ट मॅच करून देखील तुम्ही वेअर करू शकता. नेव्ही ब्लू, साधारण बऱ्याच पैठण्या किंवा साड्यांमध्ये नेव्ही ब्लू कलर असतो. तर हा माझ्याकडचा रनिंग आयटम आहे, तर हा खूप छान सेल होतो. ज्यांना आवडतो त्यांनी पटापटा स्क्रीनशॉट काढा आणि मला. व्हाईट कलर हा सगळ्यांवर मॅच होणारा कलर आहे. तर तुम्ही बघाल, ज्यांना सिल्क साड्यांमध्ये व्हाईट कलर आवडतात त्यांच्यासाठी खूप सुंदर असा कलर आहे. आणि आतमध्ये सर्वांना कंपल्सरी स्लीव्ज दिलेले आहेत, त्यामुळे जर तुम्हाला कम्फर्टेबल वाटत नसेल स्लीवलेसमध्ये तर तुम्ही तुमच्या टेलरकडून स्लीव्ज लावून घेऊ शकता. बघाल, आमसुली कलर आहे, खूप सुंदर असा ब्लाऊज आहे. हा देखील मरून कलर आहे, खूप छान असं कलेक्शन आहे. तर पटपट स्क्रीनशॉट काढा आणि शेअर करा. हा ग्रीनकडे जाणारा ब्ल्यू कलर आहे, ज्याला आपण चिंतामणी पण म्हणू शकतो. तर हा देखील डिझायनर साड्यांमध्ये किंवा काठापदरांच्या साड्यांमध्ये बऱ्यापैकी असतो. तर हा देखील खूप छान जाऊ शकतो. हा सगळ्यांचा आवडता पिंक कलर, हा पैठणीवर बनारसी साड्यांवर जाणारा कलर आहे. ब्लूमधल्या कुठल्याही शेडवर हा कलर खूप छान दिसेल. तुम्हाला जर सेम मॅचिंग करून हवं असेल तर मॅचिंग साड्यांवर छान दिसेल. पण आता मिक्स मॅचचा ट्रेंड आलेला आहे, त्यामुळे ब्ल्यू कलरच्या कुठल्याही शेडवर हे ब्लाऊज छान दिसतील. कलेक्शन आवडलं असेल तर कमेंटमध्ये नक्की कळवा. कलेक्शन आवडलं असेल तर कमेंटमध्ये नक्की कळवा. सर्वांना घटस्थापनेच्या आणि विजयादशमीच्या खूप खूप शुभेच्छा. जय लक्ष्मी माता.